मुलींनी आईवडिलांच्या सावलीत मोठं होणं, त्यांच्या छायेत स्वतःला गुरफटून ठेवणं किंवा चार भिंतींच्या आतच स्वतःला जगणं किंवा स्वतःचं आयुष्य घालवणं एवढंच मुलींचं आयुष्य आहे का? किंवा कोणाची तरी जबाबदारी त्यांच्यावर आली आहे, नवरा, मुलं, सासरे, सासर, आई वडील या सर्वांच्या बंधनात राहून, भाऊ म्हणा, अशा अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या नात्यांमध्ये अशा प्रकारच्या बंधनात राहणं एवढंच मुलीचं आयुष्य आहे का? तिला तिच्या स्वप्नाची किंवा तिला तिच्या स्वतःची स्वप्न नाहीत का? तिने फक्त ह्या इतर नात्यांच्या स्वप्नासाठी जगायचं का? तर नको आता, नको ना. तिला तिची ओळख हवी आहे, तिच्यासाठी तिची स्वतःची अशी ओळख हवी आहे. तर तिचीही स्वप्न आहेत हे प्रत्येकाने लक्षात घ्यायला हवं आणि अनेक प्रत्येक मुलीनं आपल्या स्वप्नांकडे, आपल्या स्वाभिमानाला जपणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणजे काय, तर स्वतःचा अभिमान बाळगणं आणि स्वतःला स्वाभिमानानं आयुष्यभर ताटमानेने जगण्यासाठी प्रवृत्त करणं, त्यासाठी हे स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि शिक्षण घेणं खूप मुलींसाठी महत्त्वाचं आहे. तर मुलीने स्वतःचं स्वप्न का पाहू नये, स्वतःच इतरांच्या स्वप्नांसाठीच का जगावं? तर तिचंही असं स्वप्न आहे आणि तिलाही जगायचं आहे. तर अशा या स्वप्नांसाठी ती फक्त एक कुणाची तरी मुलगी, फक्त कुणाची तरी आई, कुणाची तरी बहीण, कुणाची तरी बायको आणि कुणाची तरी सून ह्या एवढ्याच नात्यामध्ये तिची ओळख नको ना आता. बस तिला तिचं स्वतःचं नाव कमवू द्या, तिला तिचं नाव हवंय, तिला तिचं स्वप्न हवंय, तिला तिच्या बापाचं नाव किंवा तिला तिच्या बापाचं नाव मोठं करू द्या, तिला तिच्या नवऱ्याचा अभिमान बाळगू द्या, तिला तिच्या स्वतःचं नाव हवंय. तर अशा या स्वतःचा आत्मविश्वास बाळगणाऱ्या मुलींना प्रोत्साहित करा, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी नक्कीच प्रोत्साहन द्या. त्यांना कुठेतरी त्यांच्या मनाचं खच्चीकरण करून त्यांना या गोष्टींपासून दूर ठेवू नका. जर त्या खरंच स्वतःहून काहीतरी करू इच्छितात तर अशा मुलींसाठी नक्कीच प्रत्येकाने त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आणि अशा मुलींनी देखील स्वतःचा आत्मविश्वास जपण्यासाठी, स्वतःचा स्वाभिमान जपण्यासाठी स्वतःच्या पायावर उभं राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर स्वतःचं नाव, स्वतःचं हे या गोष्टी तर महत्त्वाच्या असतातच, पण त्याबरोबर स्वाभिमान हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की लाईफमध्ये जगण्यासाठी स्वाभिमान जर असेल तर आपल्याला कोणीच हरू शकत नाही किंवा आपलं कोणीही खच्चीकरण करू शकत नाही. तर असा हा स्वतःचा आत्मविश्वास ढासाळू न देता स्वतःच्या पायावर उभं राहणं हा मुलींसाठी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणजे फक्त पैसा कमवणं. बऱ्याचदा म्हणतो आपण स्वतःच्या पायावर उभं राहायचं म्हणजे स्वतः काय करणार आहे. बऱ्याचदा मुलींना हा प्रश्न केला जातो की स्वतःच्या पायावर उभी राहून काय करणार आहे, कमवणारा तुझा नवरा किंवा तुझ्या घरचे आहेतच, तुझ्या घरचं खूप काही चांगलं आहे, पण ती कुठे या सगळ्यामध्ये तिचा स्वतःचा स्वाभिमान कुठे, तिने का दुसऱ्यावरती अवलंबून राहावं? तिला तिचा जर स्वतःचा स्वाभिमान महत्त्वाचा आहे तर तिला तिच्या स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की बऱ्याचदा फक्त पैसे कमवणे या दृष्टिकोनातूनच मुली स्वतःच्या पायावर उभं राहाव्या असा जो घरच्यांचा गैरसमज असतो तो तो दूर व्हावा असं मला वाटतं. स्वतःच्या पायावर मुलींनी उभं राहावं म्हणजे फक्त पैसे कमवणे असा त्याचा अर्थ होत नाही, तर तर मुलींना स्वतःचा स्वाभिमान जपता यावा तिने कोणावरही निर्भर राहू नये, इतरांवर अवलंबून राहणं म्हणजे कुठेतरी स्वतःचा स्वाभिमान गहाण टाकणं असाच त्याचा अर्थ होतो. तर अशा या स्वतःच्या स्वाभिमानाला जपण्यासाठी मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. आजही मुलगी जर शिकली किंवा कमावू लागली तर स्वतःचं आयुष्य ही स्वतः घडू शकते. आजच्या काळात अनेक मुली स्वतःच्या पायावर उभे आहेत, स्वतःचं आयुष्य उत्तमरित्या घडू शकतात, तर त्या मुली नक्कीच स्वाभिमानाने जगतात. पण ज्या मुली घरी घरी आहेत किंवा स्वतःच्या पायावर उभे राहिल्या नाहीत, अनफॉर्च्युनेटली त्या स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी घेऊन घरी आहेत, तर अशा मुलींना कुठेतरी या गोष्टीची, या कमतरतेची जाणीव होते. त्यांचं फायनान्स बॅकग्राऊंड किंवा फॅमिली बॅकग्राऊंड कितीही उत्तमरित्या असू दे, पण कुठेतरी स्वाभिमानाला ही ठेच पोचवलीच जाते. आणि अशा मुलींना मला सांगायचं आहे की जर काही करू इच्छित असाल तर आत्ताच वेळ निघून गेलेली नाही आहे, काहीतरी स्वतःसाठी करण्यासाठी सुरुवात करा. स्वाभिमान हा जगण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा नेहमीच माझा प्रत्येक व्हिडिओमधून माझा हे नेहमीच एक छोटासा मॅसेज प्रत्येकालाच असतो की स्वाभिमानाने जगणं हे जीवनामध्ये किती महत्त्वाचं असतं. तर एक आई बनणं किंवा तीच जेव्हा ती स्वतःच्या पायावर उभी राहते आणि तीच जर कोणाची आई बनते तेव्हा स्वतःच्या मुलीला ती ताकद देते. स्वतःच्या मुलीला ती जर तिच्या पायावर उभी असेल तर तिच्या आयुष्यात येणारी जी तिचं मातृत्व आहे, तिच्या मुलीला ती जगण्यासाठी प्रोत्साहित करते. ती ताकद तिच्या त्या मुली मुलीला देते की मी स्वतः कशी घडली आहे तसं तुला घडायचं आहे. तर असा हा बदल देखील किंवा असं हे जे चेंज म्हणतो आपण तो देखील तिच्या प्रवृत्तीत येतो. बऱ्याचदा तिचा भाऊ असेल तर तिच्या भावाला सुद्धा तिच्याकडून प्रेरणा मिळते आणि नवरा असेल तर नवऱ्याला देखील एक म्हणतो ना आपण अभिमानाने जगण्यासाठी तिला एक साथ नवऱ्याची तिला द-, देण्यासाठी ती विश्वास देते. नवऱ्याच्या पाठीशी खंबीर आधार म्हणून ती बनू शकते किंवा कुटुंबाला एक खंबीर आधार म्हणून सुद्धा ती बनू शकते. तर यासाठी आधी तिने स्वतःला सिद्ध करणं देखील तितकंच गरजेचं आहे. स्वतःच्या पायावर उभं राहणं असलेली किंवा स्वतःच्या पायावर उभी असलेली मुलगी किंवा इतर गोष्टींनी कृपेने अवलंबून कोणावरही कोणत्याही कृपेने ती कोणावरही अवलंबून राहत नाही. मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, आर्थिक या कोणत्याही दृष्ट्या ती इतरांवर अवलंबून राहत नाही. ती तिचे स्वतःचे निर्णय ती स्वतः घेऊ शकते. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की जी मुलगी स्वतःच्या पायावर उभी असते तिला छोट्या मोठ्या गोष्टींसाठी इतरांवर निर्भर राह राहण्याची गरज नसते. ती तिचे स्वतःचे निर्णय अगदी इझिली घेऊ शकते. या उलट ज्या कुणी मुली असतील त्या दुसऱ्यावर जर निर्भर असतील, आपल्या नवऱ्यावर, आईवडिलांवर, घरच्यांवरती जर त्या अवलंबून असतील तर त्यांना छोट्या मोठ्या गोष्टींसाठी सुद्धा अशा लोकांवर निर्भर राहावं लागतं आणि प्रत्येक गोष्ट ही त्यांना विचारून करायला लागते. त्यामुळे ती बऱ्याचदा तिच्या स्वतःच्या आवडीनिवडी किंवा स्वतःची स्वप्न ही मारत चालते, हे तिचं तिच्या पण लक्षात येत नाही, का तर ती स्वतः कमवत नव्हते नसते. पण तेच जर ती स्वतःच्या पायावर उभी असेल तर ती बिनधास्तपणे तिला हव्या त्या गोष्टी करते. का तर तिचं जे फायनान्स किंवा तिचं जे स्वाभिमान, इन्कम जे आहे ते स्वतःच्या मेहनतीने तिने घेतलेलं असतं. त्यामुळे तिला कोणाला त्या गोष्टी विचाराव्या किंवा त्या गोष्टी खर्च करताना तिला कसलेही दडपण आलेलं नसतं. तर असा हा एक फरक आहे तो मुलींच्या बाबतीत घडतो. आणि यातून मुलींना बरेचसं असं म्हणजे मुलींनी शिकत राहा, घडत राहा असं मला छोटासा मॅसेज यातून द्यायचा आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, आपण स्वतः काहीतरी करू शकतो. जेव्हा शिकण्याचं वय असतं त्यावेळेस बऱ्याचदा मुली अनेक वेगवेगळ्या मार्गात भरकटल्या जातात. आपण म्हणतो जवान वय असतं, तर तो क्षणिक अनुभव आहे, तो क्षणिक सुख असतं. त्या गोष्टी त्या गोष्टींकडे शक्यतो शक स्वतःला वाहत जाऊ देऊ नका. कारण की आता बऱ्याचशा काळानंतर आयुष्य अनुभवल्यानंतर आम्हाला ह्या गोष्टी कळतात की आयुष्याचा जोडीदार किती महत्त्वाचा आहे. आयुष्यामध्ये पैसा, स्वतःच्या पायावर उभं राहणं, स्वाभिमान ह्या सगळ्या गोष्टी स्त्रियांसाठी किती महत्त्वाच्या आहेत. प्रेम किंवा भावना, एखाद्याशी जोडलं जाणं, ह्या गोष्टी नंतर होणारच आहे आयुष्यामध्ये, ह्या गोष्टी कालांतराने होणारच आहे. पण आधी तुम्हाला स्वतःच्या पायावर स्वतःला घडवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आधी स्वतःसाठी जगा. तुम्ही शिक्ष शिकत असाल, शिक्षण घेत असाल तर त्या काळात फक्त स्वतःच्या करिअरकडे फोकस करा, इतर गोष्टींकडे नाही. इतर गोष्टींसाठी संपूर्ण आयुष्य तुम्हाला पडले. ज्यावेळेस तुम्ही स्वतःसाठी स्वतः उभ्या राहाल ना, त्यावेळेस जगाची अशी लाईन तुमच्या मागे लागेल. त्यामुळे आधी स्वतःला घडवा, आधीच कुठेतरी भरकटून स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेऊ नका. तुम्ही अति म्हणजे काही मुलींचा हा गैरसमज असतो की मी सुंदर आहे, मला छान असं खूप म प्रचंड श्रीमंत घर भेटू शकतो, मी आयुष्यारामात जिंदगी जगू शकते. तर अशा मुलींचा गैरसमज आहे, मी तर सांगेल की या मुलींनी या गैरसमजातून बाहेर पडा. सगळेच कुटुंब हे सारखे नसतात, मनासारखं आयुष्य जगायला देत नाहीत. त्यामुळे तुम्ही कशाही असू द्या, तुम्ही स्वतःच्या पायावर उभ्या राहा, त्यानंतर तुम्ही स्वतःच्या जोडी आयुष्याच्या जोडीदार निवडण्याच्या प्रयत्नात बाहेर पडा. आणि शक्यतो तुम्ही शिक्षणाकडे जास्त भर द्या, स्वतःच्या पायावर उभं राहण्याकडे भर द्या, आणि त्यानंतरच तुम्ही आयुष्याचा जोडीदार किंवा लग्न ह्या गोष्टी करण्याकडे म्हणजे वळा. जर तुम्ही आधीच ह्या गोष्टी स्वतःच्या पायावर उभ्या न राहता तुम्ही आधीच जर ह्या गोष्टींकडे वळलात तर कठीण नंतर आयुष्य कदाचित कठीण होऊन जाईल. सगळेच फॅमिली तुम्हाला सपोर्ट करणारे भेटतीलच असं नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत आईवडील आहेत तर आईवडिलांच्या पाठिंब्याने स्वतःच्या पायावर उभ्या राहा, असा माझा छोटासा सल्ला तुम्हाला यातून सांगायचा आहे. तुम्ही स्वप्न बघा, स्वप्न पूर्ण करा, ते पूर्णही होऊ शकतात हे आधी स्वतःला सांगा. स्वतःवर आत्मविश्वास, स्वतःचा विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की जगण्यासाठी, कारण तुम्ही कमकुवत नाही आधी स्वतःला सांगा. आपण नक्कीच शिकू, मोठे होऊ, कारण की आपल्यामध्ये स्त्रीमध्ये सर्वात मोठी प्रचंड अशी शक्ती असते आणि ती इच्छाशक्ती इतकी प्रबळ असते ना की ती काहीही करू शकते. फक्त मनातून जिद्द हवी हे नेहमी लक्षात असू दे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे की शिक्षण, स्वतःच्या पायावर उभं राहणं प्रत्येक मुलीला, स्त्रीला खूप महत्त्वाचं आहे. त्यातून तुम्हाला मिळणारा अभिमान, स्वाभिमान हा जपण्यासाठी तुम्ही स्वतःच्या पायावर उभ्या राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा एखाद्या विषयाला घेऊन पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.